विश्वे देवा समासदैति.
पाचवा दिवस आहे आज आणि सत्यनारायणाची महापूजा आहे. अवतरू मित्र मंडळाची.
जेवढे जात
कॅम्पाचे स्पॉन्सर चाम एंटरटेनमेंट. गपरे काय?
बसतील नाही यायला पाच सहा बसतील.
फक्त कशाला ठेवतो 5-6 तरी.
माझा काय फ्रीज खाली करू माझा आणि त्याच्यात टाकू शकेल.
मग बस काय, थोडासा ठेवू शकतो तू.
तेच केलं, फ्रीज आमचा खाली केला.
एक माईक आहे माळ्यावर ठेवला, माळ्यावर.
का? कुठला कुठला फोटोग्राफर आहे हे दादा? शेके काय बोलला?
येतोय येतोय बोल. हे फोन परत.
परत फोन करू. बोल, अनाउन्समेंट कर ना आरतीची.
Hello hello hello.
आयला दे, याला दे, याला वाजवून दे. छोटा असा बेसला धरून ठेव.
आम्ही अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळू आरती ओवाळू.
लालबागच्या जायची गर्दी आहे बाबू. खूप गर्दी झाली आज मंडळात. मंडळात खूप गर्दी झाली आहे. सुधीर भाऊ साळवी आलेत.
हे वरती चल.
हा बरोबर आहे. छोटा दोन काढ, दोन. हो रे यार. देवी हलवतोय तुझा कॅमेरा अँगल.
माझा भाऊ सलाम बॉम्बे फाउंडेशन चालवतो, गरिबांना गरजूंना मदत वगैरे करतो. का असेल तर कॉन्टॅक्ट करा, हर्ष कुंभार.
भैया गायकवाड, भैया गायकवाड.
एवढ्या सगळ्यांनी लाईन लावली.
एवढ्या सगळ्यांनी लाईन लावली.
सगळे शिव्या असणार आहे.
आम्ही इकडून आलो डायरेक्ट.
आम्ही इथून डायरेक्ट आलो इथून आणि लाईन बघा कुठपर्यंत आहे.
आयडीचा फायदा, आयडीचा.
आयडीचा नाही, मंडळाचा फायदा.
मंडळाचा. आयडी बनवले कोणी?
मंडळाने, मंडळाने.
मग
कुठून तेच बोलतो, कुठून?
कुठून बाय काढा.
मंडळाचं नाव मोठं आहे ना, 80 वर्ष.
वर्ष 80.
मंडळ लास्टला राहा.
ना मगासारखं लास्टला राहणार.
काहीतरी नवीन बघायला भेटतंय सगळ्यांना.
खरंच भारी आणि फुल एसी आहे, एसी आहे.
हा.
यावेळी बिन क्रेझीवाले होते ना म्हणून सोडला, नाहीतर यांना गेल्या वेळी 15-15, 20-20 मिनिटं थांबवलेलं बाई. आणि त्याला फोटो दाखवतो की मी लास्ट टाइम आलेलो. अरे त्याला 10 जण दाखवून जातात.
जास्त फेमस नाही आम्ही, जास्त नाही फेमस.
थोडेसे famous आहे, पण कामी येतो.
थोडेसे फेमस, जास्त फेमस नाही आम्ही.
बघू ना,
ड्युक्स कुठे माहितीये का?
बघूया ना, शोधूया ना.
काय ड्युक्स?
पण ड्युक्सला जाऊ ना.
ड्युक्स
<laughs>
चला महाराजा
नेटवरती असणार.
हे परेला महाराजा बघूया.
झालं भावा.
हा, परेलचा महाराजा बघायचा अंड्या.
बघू ना आपले.
परेलचा महाराजा.
महागणपती. तर आम्ही आता आलोय सह्याद्री क्रीडा मंडळ चेंबूरला आलेलो आहे.
नाही.
या आयडीच्या
फक्त राजा.
धबधब्याखाली.
आयडीच्या मार्फत आम्ही सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे आम्ही Sahyadri क्रीडा मंडळामध्ये आलेलो.
धबधब्याखाली. Is always
आम्हाला एक 10 मिनिटामध्ये दर्शन दिलं त्यांनी.
आणि बकरेटेच्या आयडीवर पोहोचला आम्हाला.
नाही, खरोखर 10 मिनिटात दर्शन दिलं त्यांनी.
खूप चांगली व्यवस्थापना आहे.
हीच पिढी गेली आहे, हीच पिढी गेली आहे.
लोक लोक भाई भाऊ आपले आता चष्मा लावून जरा टापटीप आहे. हे कोणाला ज्यूस पियायचा आहे आणि चला पुढे.
हा, चला चला चला. साहेब, दर्शन भेटेल का साहेब?
हे सिंगल लाईन करा.
बघायला थांबला आता.
आम्ही आता आलोय पार्क, नरे पार्कला आलोय आम्ही आता.
हा, चल चल.
नरे पार्क. हा ठीक आहे, तुमचा मोठेपणा नको सांगू ना. हा, तर आम्ही आता पहिल्यांदा आलोय नरे पार्क म्हणजे परळचा राजाला.
सकाळचे 3:45 वाजले.
तुझ्यासाठी नाही रे बाबा,
नेक्स्ट. तू बॅलन्सिंग वाला बघायचं आहे ना?
हा, राजाला चाललोय आपण. हे राजाला चाललोय आपण.
नाही, आता नको. आता एक होती परी.
आपल्या घरी.
साईराम असं आहे बाबा.
चला चला, राजाचा नको आता.
साईराम.
मुंबईचा राजाचं मस्त दर्शन झालंय, एकदम सुरेख दर्शन, भारी.
राजू.
Thank you.
अरे ठीक आहे, thank you बोलते आम्ही, thank you.
धन्यवाद.
आम्ही thank you बोलला बाय, हिच्यामुळे आम्हाला सकाळी 4:15 वाजता मुंबईच्या राजाचं दर्शन.
डॉट 4:15 झाले, घड्याळात दाखव.
हा.
झाले.
डॉट 4:15 झाले.
हा. धन्यवाद.
डायरेक्ट जा कामाला, घरी कोणी बोलवलं पण नाही.
डेड होते भाई.
बॉडी थकली आता.
No night because we are right.
आधी आपण कसले नाईट मारायचो.
No night till we get night.
तो नाईट मारणारा पळाला घरी.
नाईट वाली आली ना. अरे भाई, खरं बोलतोय.
अनिकेतला दहीवडा हवाय, अनिकेतला.
हिरवी चटणी कमी बोल रे.
अरे हा, नव्हतं ते, नव्हतं आणलेलं, हे होतं.
भाऊ, यावेळेस कसा दर्शन विसर्जन करणार आहे तुम्ही?
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ.
अंडर वॉटर ते सांगा ना भाऊ.
झोपेतून आलाय, झोपेतून काका. झोपेतून आलाय.
500 रुपये दे माझे मगाशी ठेवलेले कवर मध्ये.
कवर मध्ये कुठे? हा.
मला पण त्याचे अर्धे अर्धे ते फक्त.
राज यार, जा रे तू.
सारखं असतं रे आपल्या गावाला. ते चामड्याचं असतं बघ, एकदम असं गोल असतं. त्याला ते एकदम छोटीशीच काठी वापरतात. टंगडक, टकडक, टंगडक, टकडक, टंगडक, टकडक.
गुलाल वगैरे.
गुलाल 10 किलो गुलाल 9 तुला आणायला सांग ना पांड्याला. उद्या यार नको घेऊ, पांड्याला आणायला सांग ना, 5 2 1-2 किलो.
हवा वेगळी, हवा माणसाची हवा वेगळी आहे.
वा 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 वा.
अर्धा अर्धवट काय करताय सगळं?
बरोबर.
बरोबर आहे. आणि मंगळवार लिहायचं आहे तिकडे.
पडलेलं दहावीला. अरे हा तुमचा गुरु भाई मोरे गोरे.
क्वाट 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 झाला तो क्वाट.
इथे खालीली श्रींचे, अरे श्रींचे, ए ए, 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 ए.
मनसे.
श्रींचे विसर्जन मिरवणूक.
श्रींची विसर्जन विसर्जन मिरवणूक
चे हा,
श्रींची लिहिले.
है श्रींची.
विसर्जन मिरवणूक.
आणि ब्रॅकेट मध्ये
कडक.
वा वा.
लिही विसर्जन जण.
<laughs>
आहे विसर्जन.
अरे काय है? ये दिखाओ, इनको दिखाओ, क्या है, इनको दिखाओ ये कौन है?
असं आहे र आहे.
और इनको कश्मीर चाहिए.
नक्की बरोबर आहे काय?
आलो आलो तू.
बाबा, हा सात मी काढला, हा सात मी काढलाय.
छक्का नंबर 7.
पुढे देखो क्या हो गया है.
माणसाला लयच घाई होती या. एक बॉर्डर मारायला सांगितली, पूर्ण पंखाला कलर मारून टाकलाय.
गरुडाला कलर एकच असतो काय?
गरुडा गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
अरे हा गरुड नाही वाटत आहे बाबा. आता गरुड नाही वाटत, आता गिदड वाटतंय.
गिदड वाटतंय गिदड. बॉर्डर.
घाई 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 रप्पा रप मारला पण हे.
फक्त 5 मिनिटाचं काम आहे आपलं.
हा बोललो, मला काय वाटलं की पूर्ण मारायचं.
हाड, मी का स्प्रेने कष्ट करतो एवढे.
ही आतमधली पण बॉर्डर मारायची ना ही.
हा हा, तेवढा आतलाच मारत होता तू, वरचा पण मारलास.
हा मग
नको ते विचारते, पाहिजे ते विचारत नाही.
जाऊन दे. आणि आता पंखाला लागतंय त्याचं काय?
ते रागू देत ना.
ते लागू दे ना, ते नॅचरल आहे.
तुझा नॅचरल नव्हतं, तुझा मुद्दामून होता.
मला वाटलं अख्खा मारायचा आहे त्याच्यावरती, नंतर आपण शेडिंग करणार आहे व्हाईट वाली.
वरती चढतोय. ऐक,
धोका लागला यार पोटात.
पप्पा असंच मारत ना. अरे असं नाही आहे रोहित, अरे असं पण नाही आहे रोहित. अरे काय गरुडाची डेंजर सीन बाबा. नशीब या चोचीला काय बोलले नाही. डेंजर आहे, डेंजर बाबा तुला.
एवढ्या गरुडावरून एवढेसे सीन.
मला तरच बोलले असतील, माझी झोप गेली तर.
10 वेळा सांग झोपायला झोपायला, झोपले तर नाही काय.
डेंजर डोळ्यात पाणी आलं. डेंजर बोलली असते एडा, काय पण बोल. नंतर बोलतात याला पण, नंतर बोलतात याला पण कलर मारून.
त्यांच्या इथे लागलं त्यांच्या. <laughs>
हा पांढरा देतो केसर, याला पण कलर मार.
हो हो, अरे हे लाव ना, हे लाव, लाव, हे तिकडे लावून दिलं एवढं.
तर बोलले नाही चढतो ते आता मी वरती, थांब. आतून चालू नाही.
हा चालू आहे, चालू आहे.
तरी नशीब अर्धा झाला तू बोलले नाही. तरी नशीब अर्धा झाला तू बोलले नाही.
अरे एवढा मारला. अण्णांना बोलतो, ओ बाप्पा, हे बघ असंच ना, असं नाही. अरे असं नाहीये, अहो तर वाईट करा मारू ना आता कुठे वाईट.
तो पोर्शन घे ना, तो तो घ्यायला भाव होता.
अरे बघ, नाही नाही, बघ आपण असं लावलं ना तर इथे थोडस, मग परत जर असं लावू मग खाली लावू.
ट्रॉली आलती रे, लालबागच्या राजाची ट्रॉली आहे. ट्रॉली
ती मागे पुढे होते आपली, गदा गदा हलते.
कापूस लावून घेऊन
इकडचा पीस कट केला का?
एकाने गाठ बांधायला बसा फटाफट
वरच गाठ बांध.
आणि दोघांनी भरा फटाफट. अर्धी गोणी पुष्पवृक्षीला आणि अर्धी विजय.
पण जास्त हे नका टाकू गुलाल, म्हणजे फुलं.
ना जास्त गुलाल नका टाकू,
हा
नाही नाही.
फुलं जास्त टाका.
फुलं जास्त टाक.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पण आतापर्यंत जे आपण सहकार्य केलं त्याच्यावर धन्यवाद.
ये राज.
याचा पाय पडताना
चल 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 चल.
तसं नाही आहे ना वाईट.